नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C कडून एक अपडेट आलेला आहे. M P S C दररोज संध्याकाळी अपडेट देत असतं, त्या पद्धतीने एक अपडेट आलेला आहे. तीन गोष्टी अपडेट त्यांनी केलेल्या आहे. पहिलं म्हणजे नगर रचनाकार, नगर रचना सहाय्यक गट ब चं पद आहे, त्याचं हॉल तिकीट आलं आहे. आणि कंबाईन ग्रुप बी मुख्य परीक्षा त्याचंही हॉल तिकीट आलं आहे. दोन हजार चोवीसच्या ह्या एक्झाम आहे, मुख्य परीक्षाच्या एक्झाम आहे. सो याचं हॉल तिकीट आलं आहे, तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जाऊन ते डाउनलोड करता येणार आहे. तुम्हाला तुमच्या प्रोफाईलला जाऊन ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. दुसरं महत्त्वाचं, तिसरं महत्त्वाचं, यामध्ये के वाय सी संदर्भात सुद्धा एक नोटीस त्यांनी दिलेली आहे. सो या तिन्ही गोष्टी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. बघा, तुम्ही एम पी एस सीच्या वेबसाईटला जर गेलात ना तर त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. बघा, हे आहे एम पी एस सीची वेबसाईट आणि यामध्ये तुम्हाला जायचं आहे अनाऊन्समेंटमध्ये. बघा, अनाऊन्समेंटमध्ये तुम्ही गेलात इथे की तुम्हाला तीन पी डी एफ पाहायला मिळतात. त्यातली पहिली पी डी एफ आहे वीस जून दोन हजार पंचवीसची महाराष्ट्र गट ब संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस ही एक्झाम होणार आहे तुमची मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस. तर तुम्हाला इथे हॉल तिकीट तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये त्यांनी टाकलेलं आहे, खात्यामध्ये टाकलेलं आहे. सो डाउनलोड करून घ्यायचं आहे तुम्हाला. बघा, डाउनलोड करायचं आहे. दुसरं त्यांनी काय सांगितलं यामध्ये की तुम्हाला जर डाउनलोड करायला काही अडचण आलीच तर त्यांनी दिलेला हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही बघू शकता हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, याला तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता किंवा तुम्हाला काही अडचण असेल तर यांना मेल पण करू शकता, कॉन्टॅक्ट डॅश सेक्रेटरी किंवा support dash online at the rate M P S C dot G O V dot in. So तशाच प्रकारचं अजून एक हॉल तिकीट आलेलं आहे, ते म्हणजे न सहाय्यक नगर रचनाकार. बघा, सहाय्यक नगर रचनाकार आहे, श्रेणी वन गट ब चं आहे हे पद आणि याची सुद्धा तुम्हाला हॉल तिकीट आलेले आहे. तर याचं सुद्धा बघा एक्झाम कधी होणार आहे, अठ्ठावीस जूनला सहाय्यक नगर रचनाकारची एक्झाम आहे आणि गट ब ची एक्झाम कधी होणार आहे तर एकोणतीस जूनला होणार आहे. ओके, सो अठ्ठावीस आणि एकोणतीस लगातार दोन पेपर असणार आहे. सो त्याचा हॉल तिकीट डाउनलोड करा. काही शंका वाटली, काही अडचण असेल तर तुम्ही परत तो जो नंबर त्यांनी दिला आहे त्या नंबरला कॉल करा. अशा दोन महत्त्वाच्या अपडेट. आणि तिसरं महत्त्वाचं काय, के वाय सी करण्यासंदर्भात बघा प्रसिद्धीपत्रक काय आलंय, आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवारांच्या खात्याची के वाय सी करण्याबाबत. बरोबर, आता या के वाय सीला तुम्हाला वन टाइम करायचं आहे, हार्ड अँड फास्ट नाही आहे. याच्याबद्दलची पूर्ण माहिती उद्याच्या डिटेल व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सो आत्ता घाई करू नका, उद्या व्हिडिओ बघून घ्या. के वाय सी करायला पुष्कळ वेळ त्यांनी दिलाय. बघा इथे पंधरा जुलैचा वेळ त्यांनी दिलाय, म्हणजे तुमच्याकडे आत्ता एक महिना आहे. ह्या पंधरा जुलैपर्यंत तुम्हाला के वाय सी करण्यासाठी त्यांनी सांगितलं आहे. पंधरा जुलैनंतर सगळ्या जाहिराती तुम्हाला के वाय सी नुसारच असेल त्यांनी सांगितलंय. सो वेळ आहे, उद्या डिटेल माझा माझा व्हिडिओ बघून घ्या आणि त्यानंतर व्यवस्थित प्रॉपर के वाय सी करा. ओके, अशा तीन अपडेट एम पी एस सीच्या आत्ता संध्याकाळी आलेल्या आहे. याच्या आपल्याकडे अजून तरी एम पी एस सीने काय टाकलेलं नाही आहे, टाकलंच तर उद्या माहिती देतो मी तुम्हाला. सो निवांत राहा. एम पी एस सीचा अभ्यास गट ब ची परत पुढच्या महिन्यात जाहिरात येणार आहे, बरोबर की नाही? निवांत राहू नका, मग निवांत राहू नका, कारण पुढच्या महिन्यात जाहिरात आहे. पंधरा जुलैला गट ब ची जाहिरात येणार आहे आणि सप्टेंबरमध्ये गट क ची जाहिरात येणार आहे. परीक्षा नऊ नोव्हेंबरला गट ब ची आणि तीस नोव्हेंबरला गट क ची आहे. सो निवांत राहून चालणार नाही, त्यासाठी तयारी करा. आणि तयारी करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा कोर्स तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात बॅच अवेलेबल मराठी माध्यममध्ये आहे. पूर्व आणि मुख्य दोघांचाही सिलेबस कव्हर केला जाणार आहे. बॅच पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांना या फीमध्ये डिस्काउंट देऊन म्हणजे पन्नास टक्के डिस्काउंट देऊन फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये आत्ता अवेलेबल. लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करायचं आणि डायरेक्ट परचेस करायचे. काही शंका आली तर ह्या नंबरला कॉल करा, कारण ही बॅच तुम्हाला सगळे विषयाची परिपूर्ण तयारी करणारी separate separate faculty, P D F स्वरूपात नोट्स, अनलिमिटेड व्ह्यू किती वेळेस तुम्ही बघू शकतात. सो अशा पद्धतीची तयारी तुम्हाला करायची आहे. यात भरपूर सारा टेस्ट सिरीज पण अवेलेबल असणार आहे, बाकी काही करायची गरज पडणार नाही. गट ब आणि गट क दोघांची एकत्रित तयार होणार आहे. लगेच तुम्ही ॲप डाउनलोड करा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. सो भेटूया उद्याच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. एम पी एस सी मधून तुमच्या प्रोफाईलचं के वाय सी कसं करायचं आपण उद्या बघूया. ओके, तुर्तास थांबतो. धन्यवाद.